लोपामुद्रा म्हणजे आपल्याला पुराणातली एक विदुषी म्हणून माहिती असते किंवा गार्गी, मैत्रेयी यांच्या बरोबरीने आपण तिचं नाव घेत असतो. पण जर का आपण या शब्दाची फोड केली तर आपल्या असं लक्षात येतं, लोपामुद्रा या शब्दाचा अर्थ जिची मुद्रा लोप पावली आहे अशी स्त्री. म्हणजे आपल्या आसपासच्या, आपल्या घरच्यांच्या मध्ये रममाण होता होता स्वतःची स्वप्न विसरलेली, स्वतःला विसरलेली आणि त्यांच्या भल्यासाठी जिची मुद्रा लोप पावली आहे अशी ती स्त्री म्हणजे लोपामुद्रा. आणि मग त्या शब्दाचे अरुणाताई जसं म्हणाल्या तसे बरेच पदर मला सापडायला लागले. मग माझ्या आसपासच्या सगळ्या बायकांमध्ये मला ती लोपामुद्रा दिसायला लागली. माझी आजी असेल, माझी आई असेल, माझी बहीण असेल, मी असेन किंवा आसपास वावरणाऱ्या अनेक स्त्रिया, समाजाच्या वेगवेगळ्या स्तरांमधल्या अनेक स्त्रिया ज्यांनी स्वतःला पूर्णपणे आपल्या घरच्यांसाठी, आपल्या जवळच्यांसाठी विसरून टाकलेलं आहे, अशी स्त्री म्हणजे लोपामुद्रा.